नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो बघा, जसा दिवस मावळत गेला तसंच 2024 पण संपत आला, आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. तर 2025 आपल्यासाठी कसं राहील हे आपल्या स्वतःवरती डिपेंड आहे, मला असं म्हणता येईल. कारण 2024 हे काही जणांसाठीच नाही तर भरपूर जणांसाठी खूप अवघड गेलेलं आहे. राजकारण म्हणा, तुम्ही गुंडागिरी म्हणा, स्वतःचे आयुष्य म्हणा, नॉर्मल, हायस्ट, भिकारी, कुठल्या पण लेवलचा माणूस असू द्या, सगळ्यांचं 2024 सगळ्यांसाठी खूप अवघड गेलं. पण काही जणांसाठी 2024 हे त्या लोकांनी संधीचं सोनं केलं. तर हे संधीचं सोनं झालं कसं, आपण हा शेवटच्या टप्प्यामध्ये थोडासा विचार करायला पाहिजे. कारण आपण आपल्या शेतामध्ये जसं पेरलं तसंच उगल ना. आता समजून घ्या, आपण जर कधी एखादं रोप लावायचं म्हटलं आणि त्याच्यासाठी आपण जर कधी असे 2-3 दाणे जर कधी खाली टाकले तर त्या रोपाला किती फळं लागतील ते सांगता येतील का? नाही ना. तर तसंच आपल्या आयुष्याचं गणित पण झालं. भावांनो, आपण प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या लाईफमध्ये आपल्यासोबत काहीतरी चांगलं घडायला पाहिजे, पण आपण करतो काय, आपण याच्याकडे लक्ष देतच नाही. आपल्याला असं वाटतं गड्या की त्याची लाईफ किती चांगली आहे, त्याच्या आयुष्यामध्ये किती चांगलं घडतंय किंवा त्याच्या घरची कंडिशन चांगली आहे, अमुक ढमुक ढमुक अमुक वाटायला आपल्याला खूप काही वाटतं. पण भावांनो, खरंच एकदम मन मोकळं बघायचं म्हटलं तर जे पेरलं तेच उगतं. तर तसंच आपल्या आयुष्याचं पण आहे. आपण जसे विचार करणार, आपण आपली जशी मानसिकता ठेवणार, आपण आपली जशी संगत ठेवणार, आपण जसे वागणार, जसे बोलणार, हे तसंच आपल्याला भेटणार. हा प्रकृतीचा नियम आहे, असं म्हणायला काहीच हरकत नाही. 2024 आपल्यासाठी कसं गेलं आपण हा विचार करण्यापेक्षा 2025 आपल्यासाठी कसा जाईल आपण हा विचार करायला पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की 2025 मध्ये आपण नवीन संकल्प असा घ्यावा की जेणेकरून आपला आयुष्याचं काहीतरी चांगल्या संध्या आपल्याला भेटतील किंवा आपल्या आयुष्याचं चांगले योग आपल्याला येतील असं काहीतरी करावं, किंवा आपल्या आई वडिलांची जी इच्छा असेल ती पूर्ण करायचे प्रयत्न करायचे, किंवा आपण आपल्या आयुष्यामध्ये कुठं चुकतोय आपण हा पण विचार करणं गरजेचं आहे. म्हणून भावांनो, 2025 मध्ये तुम्ही पण थोडंसं असा विचार करा जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये आपण समोर कसे जाणार. कारण प्रत्येकालाच वाटतं की आपल्या मुलांनी काहीतरी करून दाखवावं. म्हणून माझ्यासारखे जे तरुण बेरोजगार जे मुलं आहेत, त्यांना कुठला जॉब नाहीये, ते छोटा मोठा जॉब करत असतील किंवा एखादा बिझनेस करत असतील किंवा कुठलाही एखादा व्यवसाय म्हणजे छोटा मोठा जे काही करत असतील ते, पण प्रत्येकाला आपापलं घर आहे, प्रत्येकाला आपापली फॅमिली खूप प्यारी आहे, प्रत्येकाला आपापल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, कुणाला बायकोचे स्वप्न करायचे पूर्ण, कुणाला आई वडिलांचे करायचे, कुणाला भावाचे, कुणाला बहिणीचे, कुणाला लेकरांचे करायचे. तर या सगळ्या गोष्टी ज्या अशा आपल्याला लागू होतात तर तशाच आपल्यापासून आपल्या आई वडिलांना सुद्धा लागू होतात. तर आपल्या आई वडिलांना काय वाटतं की माझ्या मुलाचं काहीतरी चांगलं झालं पाहिजे. त्याच्यामुळं आपल्या आई वडिलांनी रात्रंदिवस झटून आपल्याला लहानाचं मोठं करून इथपर्यंत आणलं. आणखी आपण आपल्या आयुष्यातले दोन संगत जर कधी चेंज करू शकत नाही म्हटलं तर काय फायदा मग.
त्याच्यामुळं आपण कुठं चुकतो व आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला वाईट वळणावर नेणारे आपले मित्र आहेत का? ठीक आहे, बघा आयुष्याचे दोन भाग झाले. एक कॉलेजमध्ये असताना एक हुडपणा असतो, आणखी तो हुडपणानंतर एक जे सिनियरची जी लाईफ आपण जगतो ती एक लाईफ. या दोन गोष्टी ज्या आहेत त्या खूप अवघड आहे. कारण न कळत चुकता आपल्याकडनं ज्या चुका घडल्यात आपल्या आयुष्यामध्ये, या आपल्याला समोर खूप अवघड जातात. जेणेकरून तेव्हा आपल्या चुका आपल्याला जर कधी समजल्या तर नक्कीच आपण त्या कुठं ना कुठं सुधारायला पाहिजे. तर भावांनो, 2025मध्ये मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही तुमच्या आयुष्याबद्दल अशा काहीतरी गोष्टी करवा, असे काहीतरी संकल्प घ्या, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला पाठीमागं वळून न पाहता व न कुणाकडं हात पसरण्याची वेळ आली पाहिजे. जेणेकरून बघा भावांनो, मी थोडंसं Rok Thok बोलतो, आणखी मनाला वाटेल ते बोलतोय, कारण आपल्या व्हिडिओमध्ये आपण क्रिएटेड करत नाही, आपण कोणाची कॉपी करत नाही. जे वाटलं ते आपण एकदम स्पष्टपणे सांगतो. माझ्या लाईफमध्ये जे झालं मी तुम्हाला तेच सांगतोय. कारण मी माझे मित्र ओळखायला चुकलो, तसे तुम्ही तुमचे मित्र ओळखायला चुकू नका. ठीक आहे, प्रत्येकजण नाही चुकत म्हणा, कारण माझ्यासारखे मूर्ख लोक फार या जगामध्ये कमी आहेत. पण मला असं वाटतं माझा हा छोटासा संदेश सगळ्यांना द्यावा व कुणासाठी ठीक आहे, माझ्या व्हिडिओमुळं जर कधी एकाचं पण जर कधी कुणाला जर कधी विचार बदलला तर माझ्यासाठी खूप चांगलं होईल. कारण 2025मध्ये आपल्याला अशा गोष्टी करायच्या आहेत की ज्या आपल्याला पुढे घेऊन जातील, ना की मागे घेऊन जातील. आणखी 2025मध्ये मी असं काही करणार आहे भावांनो, मी माझ्या स्वतःहून सांगतो की मी माझ्या प्रत्येक गोष्टीकडे खूप फोकस करेल. माझी इन्कम काय आहे, मी कुठं वेळ वाया घालतो, मी कुणासोबत बसतो, काय करतो, काय नाही करत, माझी चुकीची संगत आहे का, किंवा म्हणजे कारण प्रत्येकाच्या लाईफमधले प्रत्येकाचे गोल जे आहेत ते फार वेगवेगळे आहेत. मला एक कळतं की माझी जी संगत अगोदर चुकली होती, आता मी माझी संगत सुधारली. तर मला असं वाटतं मी कोणाला नाव बोटे ठेवत नाहीत. माझे मित्र पहिले पण चांगले होते आणि आज पण चांगले आहेत. मी फक्त तुम्हाला सांगतोय. कारण का सांगतोय, एक मी जी कॉलेजची लाईफ होती ती कॉलेजची लाईफ मी माझी जगलो. तर आता इथून पुढं मला काय करायचं काय नाही करायचं, आता माझं लग्न झालंय, मला एक मुलगी आहे, तर मुलीच्या वडिलांच्या हिशोबानुसार मला काहीतरी माझ्या समोरचा विचार करावा लागेल ना. कारण काही मुलं जे आहेत माझ्यासोबतचे, त्यांचं आणखी लग्न झालेलं नाही, त्यांच्यावरती कुठल्या जिम्मेदाऱ्या नाही आहेत, तर त्यांना त्या गोष्टी आणखी समजणार नाहीत ना. त्यांना तेव्हा त्या गोष्टी कळतील तर ते त्यांचं जे वय असेल तेव्हा त्यांच्या ज्या गोष्टी असतील, पण त्यासाठी आणखी वेळ आहे. पण आज माझ्याकडनं ज्या दोन गोष्टी ज्या शिकतायत माझे मित्र, तर त्यांच्यासाठी पण या गोष्टी फायदेशीर राहतील, किंवा मी ज्या चुका केल्या त्या चुका ते त्यांच्या आयुष्यात नाही करणार. तर तसंच भावांनो, तुम्ही पण कुणाची ना कुणाची संगत बघा, आणखी आपल्या आयुष्यात काय होतं, आणखी आपल्या आयुष्यात आपल्याला कशी सुधारणा करायची, कशी पुढची वाटचाल करायची, आपल्या आईवडिलांचे स्वप्न सत्यात कशी उतरवायचे, या गोष्टीकडे लक्ष करा. आणखी खास करून माझे जे बाहेरगावचे मित्र आहेत, हा संदेश त्यांच्यासाठीच समजावा. कारण मला असं वाटतं <coughs> आपण एक ग्रामीण भागातले, आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं ज्या कंडिशनमध्ये आणखी ज्या सिच्युएशनला केलेलं असतं तर ती कार फार खरंच खूप अवघड असते. तर भावांनो, या सगळ्या या गोष्टीची जाणीव ठेवा. आणखी तुम्हाला वाटत असेल की आज विकी भैया थोडंसं जास्त बोलले, तर मित्रांनो तसं नाही आहे. मला विनाकारण बडबड मी करत नाही. आणखी तुम्हाला वाटत असेल मी बडबड करतोय तर तुम्ही मला क्षमा करा. पण भावांनो, मी सहज मन मोकळं सांगतोय बघा. माझ्या आयुष्यामध्ये मी जितका वेळ वाया घातला ना, तर मला असं वाटतं की इतका वाईट वेळ आणखी इतका वेळ कुणाचाच वाया नाही जायला पाहिजे. कारण माझ्या वयानुसार आज मी ज्या वयामध्ये आहे, आज मी 30-32च्या वयामध्ये, मी 32 वय माझं, आज मी काय कमवलं आयुष्यात? काहीच नाही कमवलं. तर अशा चुका तुम्ही नका करू. विशेष म्हणजे आज मी ज्या कंडिशनला आहे तर मी माझा विचार जर कधी केला तर माझा मला खूप टेन्शन येतं. तर भावांनो, मी जसा वेळ वाया घातला, जसा पैसा विनाकारण खर्चवला, चुकीचे निर्णय घेतले, तसं तुम्ही नका घेऊ. 2025 असं करून दाखवा की आपल्या भावकीलाच म्हणा, आपल्या मित्रपरिवारांना म्हणा, किंवा जे लोक तुमच्यावरती जळतात किंवा जे लोक तुमचे मित्र तुम्हाला खूप दिखावा करतात, तर अशा लोकांना एक असा धडा शिकला पाहिजे. तर हा धडा कसा शिकवायचा? त्यांची बरोबरी करून नाही, त्यांच्यापेक्षा यशस्वी कसं व्हायचं. आपल्या आयुष्यात आपण संयमी व पराक्रमी म्हणता येईल. आपण या सगळ्या गोष्टी अशा सिद्ध करून दाखवायच्या की जेणेकरून त्यांना पण वाटलं पाहिजे की खरंच गड्या भैयानी काहीतरी करून दाखवलं. तर भावांनो बघा, 2024 गेलंय, 2025 येतंय, तर 2025ला आपापले संकल्प ठरवा. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला वाटतात त्या सगळ्या गोष्टी नोट करून ठेवा. एखादी बुक्स बनवा, डेलीची एखादी डायरी बनवा. त्या डायरीमध्ये तुम्हाला ज्या ज्या गोष्टी वाटतात, तुमचे जे जे स्वप्न वाटतात, त्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही पाठलाग करा. कारण जोपर्यंत तुम्ही ज्या गोष्टीचा पाठलाग करणार नाही तोपर्यंत मला वाटत नाही की ते कामं होतील. ते म्हणतात ना, आज करो तर कल कर, तसं नाही, कल करे तो आज कर, अभी करे तो अभी स्टार्ट कर, असं काहीतरी डायलॉग आहे ना तो कुठला तरी. तर तसंच भावांनो, तो ठीक आहे, थोडासा डायलॉग चुकला म्हणा, पण मला सांगायचं काय ते तुम्हाला समजलं. तर भावांनो एवढं बोलतो, आणखी माझे दोन शब्द संपवतो.